एका छोट्या घरात असा सोहळा जिथे प्रत्येक श्वासात श्री स्वामी समर्थांची उपस्थिती जाणवते. स्वामी समर्थ आणि साईबाबा यांचे एकत्र दर्शन होत आहे. पण खरी भक्ती अनुभवायची असेल तर बाजूलाच असलेल्या या लहानशा चाळीत डोकायला विसरू नका.
डॉक्टरनी सांगितलं की आता दोन तीन दिवस आयुष्य आहे, तरी कोणाला भेटायचं असेल तर भेटून घ्या. म्हणजे सगळं भक्तच, सगळी मुलंच करतात.
कधी ऐकलंय का, एका छोट्या घरात असा सोहळा जिथे प्रत्येक श्वासात श्री स्वामी समर्थांची उपस्थिती जाणवते, जिथे भक्तिरसाचा महापूर वाहतो आणि एक स्वामी भक्त तब्बल एकवीस वर्ष भक्तिभावाने श्री स्वामी समर्थ प्रकट दिनाचा सोहळा साजरा करत आहे. हे काही साधं मंदिर नाही, हा आहे श्री स्वामी समर्थ प्रकट दिनाचा जोगेश्वरी श्यामनगरमधला सर्वात मोठा सोहळा. एका छोट्याशा घरात असा भक्तिरसात न्हालेला सोहळा जिथे प्रत्येक क्षण श्री स्वामी समर्थांच्या कृपेने भारलेला असतो. हे फक्त घर नाही, हे आहे श्री स्वामी समर्थांचा भक्तिपुरीत दरबार, जिथे स्वामी भक्त भटजी काका श्री दत्ताराम देऊस्कर आणि त्यांच्या पत्नी निस्सीम श्रद्धेने दरवर्षी स्वामी समर्थ प्रकट दिनाचा सोहळा साजरा करतात. इथला प्रत्येक कोपरा, प्रत्येक भिंत, अगदी हवेतील प्रत्येक लहरीतही स्वामींची उपस्थिती जाणवते. या पवित्र सोहळ्यामागे आहे अशा निस्सीम भक्तांचा अखंड तप, स्वामी भक्त श्री प्रवीण घोडगे आणि त्याचा संपूर्ण मित्रपरिवार, जे गेले कित्येक वर्षे आपल्या हृदयातील भक्तीने संपूर्ण घर एक दिव्य भक्तिपीठात रूपांतरित करीत आहे. या वर्षीचा देखावा अगदी भव्य आणि भक्तिमय आहे. संपूर्ण सजावट शिर्डीच्या स्वरूपात केली आहे. भक्तांसाठी हा एक अद्भुत अनुभव आहे. जणू काही स्वामी समर्थ आणि साईबाबा यांचे एकत्र दर्शन होत आहे. इथे फक्त घर नाही, इथे आहे श्रद्धेचा गाभारा, इथे आहे भक्तीचे प्रांगण, इथे आहे फक्त स्वामींची असीम कृपा आणि भक्तांच्या ओठावर असलेला एकच मंत्र, श्री जय जय स्वामी समर्थ, श्री जय जय स्वामी समर्थ. चला तर या सोहळ्याचे साक्षीदार होऊया आणि स्वामींच्या भक्तिरसात न्हावून निघूया. भव्य प्रवेशद्वारातून आत प्रवेश करताच जणू श्री स्वामी समर्थांच्या कृपेचे तेज अंगावर येते. या भव्य सभामंडपात भक्तांच्या श्रद्धेचे सूर आसमंतात घुमतात. जय जय श्री स्वामी समर्थ या गजरात इथला प्रत्येक कण स्वामींची महती गातो. पण यावर्षी या भक्तिरसात अजून एक आगळावेगळा अनुभव मिसळला आहे, कारण यावेळी साजरा होणारा देखावा शिर्डीच्या पवित्र स्थळावर आधारित आहे. पण खरी भक्ती अनुभवायची असेल तर बाजूलाच असलेल्या या लहानशा चाळीत डोकायला विसरू नका, कारण इथेच श्री स्वामी समर्थ प्रकट दिनाचा भव्य दिव्य सोहळा, जिथे भक्ती आणि श्रद्धेचा महासागर उसळतो. प्रत्येक कोपऱ्यात श्रद्धा आणि भक्तीचा स्पर्श दिसतो. हे फक्त साधं घर नाही, तर हा आहे श्री स्वामी समर्थांचा साक्षात दरबार.
जिथे श्री स्वामी समर्थांचे तेजस्वी रूप फुलांच्या सुगंधाने, दीपाच्या मंद प्रकाशाने आणि भक्तांच्या ओवाळणीने संपूर्ण वातावरण पावन झाले. जय जय श्री स्वामी समर्थ, अखंड जयघोष आणि भक्तांच्या डोळ्यातील भक्तिनीर हीच स्वामींच्या प्रत्यक्ष उपस्थितीची जाणीव करून देते. श्री स्वामी समर्थांच्या चरणी अखंड विश्वासाने आणि श्रद्धेने वाहिलेले हे प्रेमच त्यांची कृपा अनुभवल्याचा खरा आनंद आहे. आता या दिव्य सोहळ्यामागील भक्ताची निस्वार्थ सेवा आणि त्यांच्या अपार श्रद्धेची कथा आपण ऐकूया. श्री स्वामी समर्थ. ज्यांच्या घरी हा सोहळा संपन्न झाला ते आपले देऊस्कर काका आणि काकी. या सोहळ्याची काका सुरुवात कशी झाली?
मी बऱ्याच वर्षापूर्वी आईला घेऊन शेवगावला गेलो होतो.
वर टाक.
शेवगावला गेलो होतो, गजानन महाराजांचं दर्शन घेतलं दर्शन घेतलं आणि आम्ही बाहेर आलो तर एक त्याच्या समोर स्तंभ आहे, त्या स्तंभाच्या खाली एक वयस्कर आजोबा बसलेले होते आणि त्यांनी मला बोलवलं. आई म्हणाली त्याला काहीतरी दे म्हणून पैसे देत होते, तर पैसे घेतले नाही. मला बसवलं, डोक्यावरून हात फिरवला आणि पाठीवरून हात फिरवला आणि म्हणाले की स्वामी समर्थांची सेवा कर. आणि तिथपासून मी बरीच वर्ष स्वामींची चाळीस पंचेचाळीस वर्ष स्वामींची सेवा करतोय. आणि स्वामींची सेवा करत असताना एकदा मला एकवीस वर्षापूर्वी कॅन्सर झाला. हॉस्पिटलला बांद्राला ॲडमिट केलं आणि डॉक्टरनी सांगितलं की आता दोन तीन दिवस आयुष्य आहे, तरी कोणाला भेटायचं असेल तर भेटून घ्या. त्या दिवशी माझी मोठी मुलगी सुप्रिया हे हॉस्पिटलमध्ये बघायला आली आणि तिच्या पुढे डॉक्टरनी सांगितलं की यांना कॅन्सर झाला आहे, दोन तीन दिवस आयुष्य आहे, भेटायचं कोणाला असेल तर भेटून घ्या. आणि त्याच वेळी ती घरी आली आणि स्वामींच्या पुढे बसून म्हणाले, स्वामी माझ्या बाबांच्या केसाला धक्का लागता का म्हणे. आणि तिनं नऊ वाजल्यापासून दुसऱ्या दिवशी नऊ वाजेपर्यंत अकरा वेळा पोथी वाचली. आणि त्याच वेळी त्याच रात्री स्वामी हॉस्पिटलमध्ये स्वप्नात आले म्हणून भिवू नकोस, बायकोला सही करायला सांग, मी तुझं ऑपरेशन करायला देणार नाही म्हणून हात फिरवला. आणि हात फिरवून सांगितलं आणि मला सांगितलं की आणि ही मूर्ती हातात ठेवली आणि जे डॉक्टर ऑपरेशन करणार होते त्यांच्या स्वप्नात जाऊन सांगितलं की अमुक पेशंटची परत टेस्ट टेस्ट टाटा हॉस्पिटलला करा. आणि पुन्हा टेस्ट केली तर कॅन्सर नाही काय नाही. आणि स्वामींनी सांगितलं माझी जयंती साजरी कर म्हणून आजपर्यंत ही एकविसावी एकवीस वर्ष झाली, एकविसावी स्वामी जयंती साजरी केली. सारीपूत नगरला भोसले म्हणून होते, त्यांच्याकडे आश्लेषा नक्षत्राची शांती होती म्हणून सगळी तयारी करून ठेवली होती.
हा.
आणि रात्री साडेतीन वाजता स्वामी स्वप्नात आले आणि म्हणाले उद्या सकाळी फॅन साफ कर. आता बाहेर जाऊन आलं की काम तर दमलं की काम करायला जमत नाही म्हणून आणि मग हे केलं, शांती होती तयारी करून ठेवले. साडेपाच वाजता ते ज्यांच्याकडे शांत होती भोसले म्हणून ते आले म्हणे, काका पुतण्याला मुलगा झाला हो, नऊ वर्षांनी झाला, सहा महिन्यात झाला, चारकोपला झाला, पण हो कुठे झाला तरी तुम्हाला सुवेळ झाला, नाही करता येणार, काम रद्द झालं, मग तुमचं सामान वगैरे म्हटलं जाऊ दे, फळं वगैरे आहेत ते चाळीत मुलांना वाटून टाकतो, काय चालेल म्हटलं. आणि मग झोपलो. सकाळी उठलो, चहा वगैरे घेतला आणि बाळू सावंत आहे ना आता त्यांच्याकडचं स्टूल आणलं आणि फॅन हिला सांगितलं कपडा भिजवून दे साफ करून, आणि मी फॅन साफ केला वगैरे आणि असा उचलला पटकन हातातच आला. बोल्टचे दोन तुकडे झालेले, कदाचित त्या रात्री पडणार होता म्हणून स्वामींनी त्या बाईची डिलिव्हरी केली, सुवेर केला, काम रद्द केलं आणि मला फॅन साफ करायला लागला. आता
सोहळा तुम्ही सादर करता त्याच्यामध्ये तुम्हाला कुटुंबाचा आणि भक्तांचा कसा सहभाग लाभतो?
हो म्हणजे म्हणजे सगळं भक्त सगळी मुलंच करतात. आता माझ्याकडून काय होत नाही. हा प्रवीण आहे ना, प्रवीण हा मेन, हा प्रवीण सगळं करतो आणि ते तो बोलतो ती सगळी मुलं त्याच्या हातात मित्रमंडळी सगळी बरोबर असतात ना. हा एक दुसरा आता नवीन पार्थ पवार यांचा मुलगा, त्याला खूप इंटरेस्ट.
पवार.
स्वामी जयंती जवळ यायच्या अगोदर एक दोन महिन्यापासूनच किती तारीखला आहे, कसं करायचं आहे, काय करायचं असं करतो. आणि सगळे आता आम्ही काही करत नाही, सगळी ती मुलं ही सगळी मुलंच करतात सगळं.
असा कॅमेरा फिरव ना.
हा सगळं कुटुंबच आहे. आणि प्रवीणने एखादी गोष्ट सांगितलं कुठचीच मुलं नाही म्हणणार नाही. आणि प्रवीण पण तसंच आहे, एखादी गोष्ट हाक मारली ना तो बोरवलेला असला तरी जोगेश्वरी देणार.
मित्र हो, एका छोट्या घरात इतका मोठा भक्तिपूर्ण सोहळा पाहून खूप आनंद झाला. श्री देऊस्कर काकांनी सांगितलेला हा अनुभव खरोखरच अद्भुत आहे. श्रद्धा आणि भक्तीचा मार्ग कधीही अंधारात जाणार नाही. श्री स्वामी समर्थांची कृपा नेहमीच योग्य वेळी दिसून येते आणि संकटातही प्रकाशाच्या किरणासारखी मार्गदर्शन करते. या अनुभवातून आपण हेच शिकतो की आता आपल्याला कुठल्याही अंधारातून बाहेर पडण्यासाठी फक्त भक्तीची वाट पकडायची आहे. आजच्या या व्लॉगमधून आम्हाला एक संदेश मिळाला, जिथे भक्तीची निष्ठा असते तिथे देवाची कृपा नेहमीच चमकत राहते. चला या संदेशाला आपल्या आयुष्यात अंमलात आणूया आणि आपल्या मनाला, घराला आणि समाजाला हा प्रकाश पोहोचवूया. तुम्हालाही भक्तिभावाने भरलेला हा सोहळा जर अनुभवायचा असेल तर पुढच्या वर्षी नक्की येथे या. हा व्लॉग आवडला असेल तर चॅनेलला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, असे भक्तिपूर्ण व्लॉग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Shri Swami Samarth जय जय Swami Samarth महाराज Shri Swami Samarth जय जय Swami Samarth Shri Swami Samarth जय जय Swami Samarth महाराज दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ जय जय Swami Samarth. Shri Swami Samarth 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 जय जय Swami Samarth.